हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर हे बघा, इथे चालू आहे मुलांची मस्ती आणि आजचा व्हिडिओ आहे पार्ट टू बैरमच्या यात्रेचा. तर इथे आता आमचं जेवण वगैरे सर्व आटोपलं आणि आता आम्ही निघालेलो आहे यात्रेमध्ये फिरण्यासाठी. मस्तपैकी आराम वगैरे केला आणि थोडं रिलॅक्स झालो. त्यानंतर आम्ही निघालेलो आहे आता यात्रेत फिरण्यासाठी तयार झालेलो आहे. तर इथे मुलांचं चालू आहे मस्ती आणि हे बघा, आता मस्तपैकी अशी गर्दी झालेली आहे यात्रेमध्ये, भरपूर खूप लोक आलेले आहे आणि आज तर भरपूर अशी गर्दीच होती, कारण रविवार पण आला होता आणि सुट्टीचा दिवस, पहिला पौष महिन्यातला पहिला रविवार. तर इथे बघा, आता काही काही ठिकाणी यात्रेमध्ये पाळणे लागलेले होते आणि काही लागायचेच होते, कारण पहिलाच आठवडा होता हा यात्रेचा. तर मुलांनी मस्त पाळण्यांमध्ये एन्जॉय केलं, बसले पाळण्यामध्ये. हे बघा, हा किती छान आहे छोट्या मुलांसाठी टेडी बिअरचा पाळणा आणि हा आहे आकाशी पाळणा इथे. आणि ह्या बाजूला एक मोठा असा आकाशी पाळणा गोल राऊंडमध्ये आहे, तर त्यामध्ये आमचे सर्व मुलं बसले होते. खूप मज्जा केली मुलांनी.
मोबाइल सिम के पास दिया, समझ में आना चाहिए, इशारा करके बताना भाई. पन्नालाल, ये मोबाइल मिल गया, बताओ इसके बदले से उसके मालिक किधर खड़े, नजदीक जाके बताओ. भाई तरफ से पन्नालाल नजदीक से सभी लोग अपना अपना मुंह मत डालो, कोई भी मुंह पन्नालाल इसके बदले से बताओ पन्नालाल, पति के साथ घर में ज्यादा झगड़े कौन बहन करते करते हैं, समझ में आना चाहिए. झगड़ा करने का पहला नंबर पन्नालाल, झगड़ा करने वाले बहन के पति किधर खड़े हैं, रुक के बताओ.
तर अशा प्रकारे मस्त यात्रा भरलेली होती, भरपूर अशी गर्दी होती आणि खूप मुलांसाठी खेळणे पण भरपूर प्रमाणामध्ये होते. मुलं मस्त मज्जा करत होते. आमचे मुलं बसले होते आकाशी पाळण्यामध्ये आणि इकडे बाजूला आहे हे एक, इकडे साईडनं खेळणं आहे तिथे पण. आणि बऱ्याच मुलांनी मस्त जम्पिंग जॅकिंग वगैरे खूप छान असा डान्स केलेला आहे. तर इथे बघा, हे दादा किती छान डान्स करत आहे एक मोर का कुवाजवळ.
हे हे बघा इथं मुलं बसले आहे याच्यामध्ये. आता यांचं चालू आहे सेटिंग बसण्याचं, कोण कुठं बसते कोण कुठं बसते यांची चालू होती चर्चा. तर इथे दिशा बसलेली आहे, थोडी समोर गौरी आणि मग ह्या परत स्पेशल स्पेशल बसल्या आचल, गौरी, दिशा. अशा प्रकारे छान मुलांनी मस्ती केली, मज्जा केली, एन्जॉय केलेला आहे इथे यात्रेमध्ये. आणि यात्रा म्हणजे खरं तर मुलांचीच असते, आपलं तर काही नाही. आपल्याला सर्व गोष्टी आता मार्केटमध्ये सर्व मिळून जातात रोजच्या याच्यामध्ये, पण मुलांना स फिरायचं असते. तर आम्ही सर्वांनी मस्तपैकी यात्रा फिरलो आणि त्यानंतर आलो इथे मातीच्या भांड्यांच्या दुकानामध्ये, जे आहे ज्यासाठी ही यात्रा प्रसिद्ध आहे ते म्हणजे मातीचे भांडे. इथे सर्व प्रकारचे भांडे मिळतात, ग्लास, कप, छान झुंबर, भाज्या बनवायचे मडके,
चार कप.
गौरी समोर मधा मधात नको करू.
मातीच्या बॉटल, तर हे बघा मी थोडंसं ग्लास तर काही घेतला नाही,
आपल्यासाठी.
अफ्रेश, गरम गरम अफ्रेश हा घेऊ का?
ग्लास घेतले आणि इथे त्यांना भांड्यांची तर मी काय काय खरेदी केली ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे.
ग्लास घेतला काय? हो, तू आली तुला सरबत नाही.
मातीच्या भांड्याची दाखवणार आहे.
सरबत नाही, अफ्रेश.
तर चला मग छान भाव पण केलेला आहे
हे
काय नवीन ताव्याचा भाव बरोबर लागला.
हे काय हे काय आदिवासी?
चमचा आहे ना आदिवासी, यानं भाजी करा लागते.
अगं आई, हे पाय, हे नाही का क्रॅश आहे, दुसरा घे.
कुठे आहे क्रॅश?
चांगला नाही वाटू राहिला हा.
दुसरं कोणतं घेऊ?
हा घे ना, हा मस्त.
कोणतं हे?
साईज एकच आहे का?
हे छोटं घेऊ, त्यात मग मठ्ठा नाही होणार मग, याच्यात मठ्ठा होते बरोबर.
ते छोटेवाले ते ग हा ते.
ये फिर छोटा तुम छोटा ये
मोठे एक ग्लास
हम्म, हे छान वाटतंय.
हे घेऊ का?
हाव.
वो फोर रुपये का है, ध्यान रखना, ये अलग अलग जगह का माल है।
नाही ना ग, काहीच काम नाही ना.
घासणी घे, आजी म्हणे घासणी घे म्हणे.
घासणी आहे ना खापर.
हाँ।
आमची झालेली आहे सर्व खरेदी भांड्यांची. सर्वांनी भांडे घेतले, मी तावा वगैरे पण घेतला, एक तावा घेतला आणि भांडे, भाजी बनवायचे भांडे वगैरे, आणि जे मी घेतले आहे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे व्हिडिओमध्ये. तर चला तर मग आता इथेच माझे आता खरेदी मी आता हे करते, संपवते. आणि भांड्यांची तर आता आमच्या स्वामिनीसाठी पण आम्हाला खेळणे घ्यायचे होते, तिकडे पण जायचं होतं, तर ते पण मी घेतले. त्याचा थोडा व्हिडिओ माझ्याकडनं स्किप झालेला आहे. तर हे बघा आता इथे आमच्या भांड्या वगैरेची खरेदी झाल्यानंतर आम्ही आता जाणार आहे गावाला परत, कारण संध्याकाळ होत आलेली होती आणि गावाकडे पण परत जायचं होतं बंधू मावशीला. तर आम्ही इथे मग आता आमची खरेदी संपवली, पटापट भाव वगैरे करून घेतले आणि तर आम्ही निघालेलो आहे आता जाण्यासाठी.
आई आता कुठं?
आता पाहू ना, आता बाईसाठी खेळणे राहिले घ्यायचे.
हाव ना, हे नेऊन ठे-
आई
आई, हे नेऊन ठेव.
तर इथे जाताना हे बघा छान हॉटेल होते आणि इथे चुलीवर मस्तपैकी हंडीमध्ये veg, non veg, chicken, mutton आणि अंडी वगैरे सर्व प्रकारच्या भाज्या इथे बनवल्या जात आहे. इथे बाजूला एक काकू भाकरी बनवत आहे आणि बाजूलाच बघा इथे दुसरं पण दु हॉटेल आहे. इथे इथे पण तेच चालू आहे. अशा प्रकारे भरपूर आम्हाला हॉटेल दिसले. तर चला तर मग आता आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि तुम्हाला माझा आजचा बैरमच्या यात्रेचा व्हिडिओ कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
ए भाई, पुराने से पुराना कमर में दर्द या कंधा पीड़ा, माड़ी पीड़ा।